नमस्कार मंडळी, 2024च्या पीक विम्या संदर्भात काही महत्त्वाचं असं अपडेट आलेलं आहे. काल एक महत्त्वाचा GR काढण्यात आलेला आहे. 27/9/2025 रोजी हा GR काढण्यात आलेला आहे आणि या GRच्या माध्यमातून जे काही शेतकरी 2024 साठी पात्र होते पीक विम्याच्यासाठी, रब्बीचा पीक विमा असेल, रब्बी हंगामचा पीक विमा असेल, याच्यासाठी जे काही शेतकरी पात्र केले होते आणि ज्या शेतकऱ्यांना 1000 रुपयाच्या आत रक्कम मिळाली होती किंवा ज्या शेतकऱ्यांना एकही रुपया मिळाला नव्हता, अशा शेतकऱ्यांसाठी काही महत्त्वाचं असं अपडेट आलेलं आहे. 9 कंपनीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम ही वाटप केली जाणार आहे. आता ह्या 9 कंपन्या कोणत्या असणार आहेत, त्याचबरोबर जे काही शेतकरी असतील ते शेतकरी किती पात्र असणार आहेत आणि त्या शेतकऱ्यांना 2024चा जो काही पीक विमा असेल तो साधारण किती मिळू शकतो, या संदर्भात आपण थोडक्यात महत्त्वाची अशी माहिती या चॅनलच्या माध्यमातून आणि व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. म्हणजे त्यापूर्वी चॅनलवर नवीन असेल तर या साईडला काळं बटन दिसेल सबस्क्राईबचं, त्याच्यावरती क्लिक करा. काही कमेंट असेल तेही करायला विसरू नका आणि व्हिडिओ आला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. म्हणजे ज्या अर्थी शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, त्यानंतर शेतकऱ्यांच्या माध्यमातून व्यक्तिगत क्लेम दाखल केले होते आणि त्याचबरोबर 2024 जे काही निकष होते, जे काही स्थानिक नैसर्गिक आपत्तीचं नुकसान असेल, त्याचबरोबर जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून काढलेल्या अधिसूचना असतील, व्यक्तिगत क्लेमच्या काही सूचना असतील, अशातून जे काही शेतकऱ्यांच्या माध्यमातून व्यक्तिगत क्लेम केले होते आणि जे काही नुकसान भरपाईची माहिती पीक विमा कंपनीला दिली होती, अशाप्रमाणे शेतकऱ्यांच्या खात्यावर नुकसान भरपाईची म्हणजे पीक विम्याची रक्कम ही वाटप केली जाणार आहे. आता पहिली कंपनी आहे चोलामंडल, त्यानंतर HDFC company आहे, त्यानंतर ओरिएंटल कंपनीच्या माध्यमातून पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे, रिलायन्स कंपनीच्या माध्यमातून पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे, SBI कंपनीच्या माध्यमातून पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे, युनायटेड कंपनीच्या माध्यमातून, युनिसल कंपनीच्या माध्यमातून आणि ICICI Lombard या कंपनीच्या माध्यमातून पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे. आता चोलामंडल कंपनीच्या माध्यमातून 1295 शेतकऱ्यांच्या जे काही नुकसान भरपाई झाली होती, नुकसान झालं होतं, त्या शेतकऱ्यांचे पैसे वाटप केले जाणार आहेत. त्याचबरोबर HDFC कंपनीच्या माध्यमातून 19,832 शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं, म्हणजे जे काही शेतकरी बाकी होते त्या शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम ही वाटप केली जाणार आहे. त्याचबरोबर ओरिएंटल कंपनीच्या माध्यमातून 24,458 शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, त्या शेतकऱ्यांचे पैसे बाकी होते, अशा शेतकऱ्यांचे पैसे वाटप केले जाणार आहे. त्याचबरोबर रिलायन्स कंपनीच्या माध्यमातून 4,306 शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं, म्हणजे जे काही शेतकरी बाकी होते त्या शेतकऱ्यांचे पैसे वाटप केले जाणार आहे. त्याचबरोबर SBI कंपनीच्या माध्यमातून 14,306 शेतकऱ्यांचं जे काही पीक विम्याचं वाटप आहे ते सुद्धा केलं जाणार आहे. युनायटेड कंपनीच्या माध्यमातून 819 शेतकऱ्यांचं पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे. त्याचबरोबर युनिव्हर्सल कंपनीच्या माध्यमातून 310 शेतकऱ्यांचं पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे आणि ICICI Lombard कंपनीच्या माध्यमातून फक्त 82 शेतकऱ्यांचं नुकसानाची जी काही रक्कम असेल ती वाटप केली जाणार आहे. आता साधारण जे काही शेतकऱ्यांचं नुकसान झालेले, जे काही व्यक्तिगत क्लेम होते, ज्या शेतकऱ्यांना हजाराच्या आत रक्कम मिळाली होती अशा शेतकऱ्यांचे पैसे वाटप केले जाणार आहेत. त्याचबरोबर काही शेतकऱ्यांना जे काही रब्बीचा पीक विमा असेल त्याचं वाटप झालं नव्हतं, अशा देखील शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याची रक्कम ही वाटप केली जाणार आहे. अशा पद्धतीने 9 कंपनीच्या माध्यमातून 2024च्या पीक विम्याचं वाटप केले जाणार आहे. अशा पद्धतीची माहिती कालच्या GRच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. आणि हे जे पैसे आहेत ते लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले जाणार आहेत. कदाचित या 8 दिवसात हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले जातील किंवा दिवाळीच्या पूर्वी हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले जाणार आहेत. अशा पद्धतीने या 9 कंपनीच्या माध्यमातून पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे आणि त्याचीच माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून घेतलेली आहे. नक्की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका.